Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
असं आहे की हे जे माध्यमं तुम्ही सगळे दाखवून राहिलात किंवा काही लोक दाखवून राहिलेत की शरद पवार साहेबांना एन डी एमध्ये येण्याचं निमंत्रण दिलं, मला असं वाटतं ही हास्यास्पद अशा प्रकारचं इंटरप्रिटेशन आहे. मुळात मोदीजींनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की पवार साहेबांच्या लक्षात आलं आहे की बारामतीची जागा ते हारतायत आणि म्हणूनच त्यांनी हे स्टेटमेंट केलं की आता चार जून नंतर प्रादेशिक पक्षांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. याचा अर्थ काय आहे तर काँग्रेस आणि प्रादेशिक पक्ष हे हारतायत हे पवार साहेबांच्या लक्षात आलेलं आहे आणि म्हणून त्यांना एकत्रित व्हावं लागेल. आणि त्यांना मोदीजींनी सल्ला दिला आहे की तुम्ही काँग्रेसमध्ये गेले तरी तुमची अवस्था तीच होणार आहे, कारण काँग्रेस ही संपणारा पक्ष आहे. त्यामुळे तुम्हाला खरंच जर काही करायचं असेल तर तुम्ही शिवसेनेने एकनाथराव शिंदेसोबतच्या शिवसेनेसोबत जावं आणि तुम्ही अजितदादांच्या एन सी पी सोबत जावं. त्यामुळे जणू काही मोदीजींनी निमंत्रण दिलं आहे आणि मग यांचे जे भोंगे बोलतायत की आता हे घाबरले आहेत त्यामुळे निमंत्रण देतायत. स्वतः पवार साहेबांनी सांगितलं की आम्हाला विलीन व्हावं लागेल, त्याच्यावर दिलेली प्रतिक्रिया आहे. मला असं वाटतं माध्यमांनी कुठली गोष्ट इंटरप्रिट करताना त्या ठिकाणी पूर्ण जे काही ते बोलले आहेत त्याच्या आधारावर इंटरप्रिट केलं पाहिजे.
सर, मराठीत तुमची काय प्रतिक्रिया, ज्या प्रकारे नाना पटोले?
पहिल्यांदा तर मला या गोष्टीचा आनंद आहे की नाना पटोले यांना हिंदू धर्म आणि सनातन धर्म मान्य आहे, कारण ही तीच काँग्रेस पार्टी आहे ज्या काँग्रेस पार्टीने सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिट देऊन, शपथपत्र देऊन रामाचं, प्रभू श्रीरामांचं अस्तित्व नाकारलं होतं, राम काल्पनिक आहेत अशा प्रकारचं वक्तव्य केलं होतं. राम सेतू हा अशा प्रकारचा कुठला सेतूच नाही, हा काल्पनिक आहे अशा प्रकारे त्यांनी संभावना केली होती. आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल तर चारशे पंच्याण्णव वर्षानंतर जेव्हा राम मंदिराची प्रतिष्ठापना झाली त्यावेळी त्याचाही विरोध आणि बहिष्कार या लोकांनी केला. खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या ठिकाणी सरकारच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयामध्ये उत्तम बाजू मांडून आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर राम मंदिराचा पूर्ण मार्ग प्रशस्त करत राम मंदिराची निर्मिती केली आणि त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा देखील रामाची झालेली आहे. त्यामुळे रामविरोधी लोकांनी कितीही त्या ठिकाणी सांगितलं आम्ही शुद्धीकरण करू तरी त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. त्यांनी पहिले स्वतःचं शुद्धीकरण केलं पाहिजे आणि सनातन धर्म, हिंदू धर्म या संदर्भात आम्ही त्याला मानतो अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट दिलं पाहिजे.